कैकईचे काळे तोंड, तिने वाढविले वरद बंड, तीस मंथरा मिळोनी लंड, दुःख वितंड वाढविले.
अयोध्येतील जनसमुदाय, अयोध्येतील लोक हळहळ व्यक्त करतात, अश्रू ढाळतात. एकट्या कैकेयीची चूक नाही, मंथरा सुद्धा तेवढीच कारणीभूत आहे. ज्या मंथरेनं कैकेयीचं कान भरलं, एवढा टाच ज्या मंथरेमुळे झाला, त्या मंथरेला शिविशाप अयोध्येतील लोक देऊ लागली.
जिचे निमला निज कांत, ते कैकईचा करावा घात, मंथरा घालो चुनी कंडियात, राजी रघुनाथ अभिषेकाचा.
अरे वा, एक काम करा, अयोध्येतील लोक म्हणतायत, अरे आमचा देवासारखा राजा दशरथ कैकेयीमुळे मेला, मंथरेमुळे या ठिकाणी मेला, आता कुणीही गप्प बसायचं नाही, तर सगळ्या जणांनी मिळून जी कैकेयी आहे त्या कैकेयीचा घात करायचा, त्या कैकेयीला नगराच्या बाहेर काढायचं, त्या कैकेयीची फजिती करायची. अयोध्येतील माणसं आपापसामध्ये बोलू लागली.
वेगी लक्ष्मण आणा येत, तो साधिल सर्व कार्यार्थ, ऐसे बोलती जन समस्त, तळमळीत आती दुःखे.
सगळ्यांना दुःख झालेलं आहे, प्रत्येकाचा जीव की प्राण असणारा रघुनाथ आहे, आमचा रामराय आहे. आमच्यामध्ये आज आमचा जीव राहिला नाही, आमचा राम आज आमच्यात नाही. प्रत्येकाला दुःख होत आहे. या दुःखामध्ये कैकेयीला नगराच्या बाहेर काढायचं, कैकेयीला याची शिक्षा द्यायची, अयोध्येतील लोक आपापसात बोलतात.
निर्लज्ज कैकईचा वृत्तांत, ना राम ना दशरथ, शेखी इसी तजिल भरत, वर्था अनर्थ इने केला.
हिने अनावर्त केलेला आहे. आमचा राम पण आमच्या जवळ नाही, आमचा दशरथ सुद्धा या ठिकाणी हिरावून घेतला, कुठं फेडेल हे पाप, अशा प्रकारची अयोध्येतील लोक बोलू लागली.
भरत स्वधर्मशील सात्विक, सप्रेम श्रीरामाचा सेवक, तो न पाहे इचे काळे मुख, त्यासही दुःख इये दिदले.
अविश्वास, काय विश्वास आहे अयोध्येतील लोकांना भरतावर. भरताच्या आईनं रामाला राज्यासाठी बाहेर काढलंय आणि विश्वास कोणावर आहे? भरतावर. आमचा भरत चांगला आहे बरं का, कैकेयीनं असं केलं असू द्या, भरताला ज्यावेळी समजेल भरताचं अंतकरण सुद्धा तुटल्याशिवाय राहणार नाही, भरताला सुद्धा दुःख झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या आईचं काळ तोंड या ठिकाणी भरत केल्याशिवाय राहणार नाही. कारण भरताला रामाविषयी प्रेम आहे, भरताला रामाविषयी या ठिकाणी स्नेह आहे. अशा प्रकारची चर्चा अयोध्येतील लोक करू लागली.
कैकई कैकेयीने केले जे चरित्र, भरत मानिल पवित्र. पतीनी मला त्यजिल पुत्र, सखे सावत्र दुःखी केले.
सर्वांना दुःख देण्याचं काम या ठिकाणी कैकेयीनं केलेलं आहे. पण भरत हुशार आहे, भरत भक्त मूर्तिमंत आहे. भरताला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आणि अज्ञान आहे. काय करावं, काय करू नये, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय सत्य आहे, असत्य आहे, काय पवित्र आहे, काय अपवित्र आहे, याचं ज्ञान या ठिकाणी भरताला आहे. हुशार आहे भरत. भरत ज्यावेळी इथं येईल आणि आपल्या आईनं काय केलंय बघेल, त्याच्या सुद्धा अंतकरण तुटल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या आईनं जे केलंय ते चुकीचं आहे हे भरत 100% म्हणेल. अयोध्येतील लोक बोलू लागली.
श्रीराम गेला वनातरी, हे वार्ता ऐकल्यावरी, भरत न राहेल शनभरी, तोही रानभरी केला.
अरे ज्यावेळी मामाच्या गावावर आमचा भरत येईल, कोण बोलताय? अयोध्येतील लोक बोलतात. आमच्या भरताला देणं घेणं नाही अयोध्येशी, अयोध्येच्या संपत्तीशी, राज्याशी, राज्यभोगाशी आमच्या भरताला देणं घेणं नाही. आमच्या भरत ज्यावेळी इथं येईल, मामाच्या गावून आमचा भरत ज्यावेळी इथं येईल आणि भरताला समजेल की बाबा माझा राम इथं नाही, भरताला सुद्धा वाईट वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच भरत रामाच्या पाठीमागे वनवासाला गेल्याशिवाय राहणार नाही. अयोध्येतील लोकांचा ठाम विश्वास भरताविषयी आहे.
जळो तिचे काळे मुख, निजपती मारिला निशख, पुत्र दुराविले निर्दोष, जगाशी दुःख इचेनी.
काळ्या तोंडाची कैकेयी आहे, जगाला तर दुःख दिलाच, पण दोन चुका केल्या. पतिव्रता तिची देवावरी सत्ता. जो पती आपल्यासाठी परमेश्वर आहे त्याच पतीचा घात होण्यासाठी कारणीभूत असणारी कैकेयी आहे. आणि दुसरी गोष्ट, मातृदेव भव आम्ही म्हणतो. आईसाठी आपली मुलं देवासारखे देव आहेत, मुलाला आई देव आहे, परंतु ह्याच कैकेयीनं आपल्या मुलांना सावत्र असू द्या ना, पण बहुच आहे या ठिकाणी, म्हणजे मुलगाच आहे, राम असू द्या लक्ष्मण असू द्या, यांना आपल्या राज्यामधून हाकलून काढलं. ह्या कैकेयीचं पाप कधीही फिटणार नाही. अयोध्येतील लोक बोलू लागले.
कैकेयी पाहे ज्या समोर, ते म्हणती झाकी मुख पवित्र, सन्मुख थुकती सर्वत्र, करती मरमर नर नारी.
वाईट वाटतंय सगळ्यांना, आमचा राम गेला, पण राग कैकेयीचा आलेला आहे. हिच्यामुळे झालं, हिचं तोंड सुद्धा बघायचं नाही. अयोध्येतील माणसांनी विचार केलेला आहे, निर्धार केलेला आहे. तोंडाकडे कोणाच बघत नव्हतं, जरी बघू वाटलं तोंडाकडे बघून अक्षरशः थुकायची. इतकी बिकट अवस्था अयोध्येतील लोकांनी कैकेयीची केली म्हणून सांगतात.
आओ रांडे आओ मुडे आओ कै कै काळे तोंड,
ए वा,
मनोनीतीचे नावे फोडती धोंडे, आती उदट निंदिती.
निंदा चालू आहे, नावं ठेवायला चालू आहे, खडं फोडायला चालू आहे. कारण जी कैकेयी या ठिकाणी दशरथाची आवडती होती तिच्यामुळेच दशरथ मेला आणि रामाला सुद्धा राज्यामधून बाहेर काढण्यासाठी हीच जबाबदार आहे. प्रत्येक जण मूर्ख म्हणून नावं कैकेयीला ठेवतोय. अक्षरशः कैकेयीच्या माग अतिशय निंदा कैकेयीची चालू झाली.
कै कै पावली परम दुःख, जगी दाखवू नके न शके मुख, दिवसा भीत ऐसी देख लपे निशंक अंधारी.
अरे वा, आता माणसं इतकी जर बेकार अवस्था करीत असते, तोंडाकडे बघितलं नाही दुसरीकडे बघत होती माणसं. विचार करा, वाईट वाटलं काही केला, अरे कशासाठी केला आपण? जेव्हा जेव्हा लोकात जाऊ लागली, आपलं तोंड डोळ्याला डोळे द्यायला सुद्धा हिंमत असावी लागते, सत्य असावं लागतं. पाप केलेलं आहे, जाणीव झालेली आहे. माणसाच्या डोळ्यामध्ये डोळा घालण्याचं सामर्थ्य काही काही मध्ये शिल्लक राहिलं नाही, तोंड लपून ठेवू लागली. अयोध्येची राणी आहे, भरत म्हणजे आता राजा आहे अयोध्येचा, या राजाची आई आहे, तरी सुद्धा प्रजेच्या लोकांच्या डोळ्यात डोळा घालण्याचं सामर्थ्य कैकेयीमध्ये राहिलं नाही. अशी दुर्धर अवस्था कैकेयीची झाली म्हणून सांगतात.
राजग्रही कोलाहल, नर नारी दुःखी प्रबळ, ते ते पावले सूरदय सकळ, आले तत्काळ ऋषीवर्य.
अयोध्येतील प्रत्येक जणांना तर दुःख झालेलाच आहे, पण जो राजगृह आहे, जो राजवाडा आहे, जो अयोध्येतील रामाचा आमच्या घर आहे, या प्रत्येकांना सुद्धा दुःख झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी देवी देवता ऋषी मुनी आलेले आहेत.
दशरथ थोर थोर नगरी राहविले ऋषीश्वर, ते समस्त आले सत्वर, अति पवित्र ते ऐका.
दशरथाचं सामर्थ्य कमी नव्हतं. आणि इंद्राला सुद्धा धावून जाणारा दशरथ आहे.
कोणत्या एवढा मोठा राजा रावण होता, राजा रावणाला सुद्धा या ठिकाणी स्वतःच्या सामर्थ्यानं अयोध्येवर आक्रमण न करण्याचं धाडस रावणाचं सुद्धा होत नव्हतं. इतका सामर्थ्यवान असणारा दशरथ, पण काय अवस्था झाली, सर्वांना वाईट वाटतंय. ऋषी मुनी अयोध्येमध्ये येऊन पोहोचले.
मार्कंडेय मौदल्या उत्तम कात्यायन जाबिल गौतम कश्यप वामदेव परम पवित्र नामे जयाची.
अरे वा, मार्कंडेय असेल, वेगवेगळे साधू संत, वशिष्ठासारखे साधू संत असतील. आता आमचा सनातन धर्म आहे, आमचा हिंदू धर्म आहे. 16 संस्कार आमच्या धर्मामध्ये सांगितले, 16 संस्कार. शूद्रामध्ये आणि बाकीच्या वर्णामध्ये फरक एवढा सांगितला आमच्या धर्मग्रंथांनी. जो माणूस 16 संस्कार करतो आणि जो माणूस करत नाही त्याला शूद्र म्हणायचं आपल्या धर्मग्रंथाच्या भाषेमध्ये. 16 संस्कार कोणते? आता नाव मला 16 सांगता येणार नाही, पण ठीक आहे. शेवटचा संस्कार अंतिम संस्कार, नाव ठेवणं, मोठं होणं, ते वेगवेगळे गर्भधान संस्कार, अशा प्रकारचे 16 संस्कार आमच्या धर्मग्रंथामध्ये आम्हाला सांगितले. शेवटचा संस्कार अंतिम संस्कार, अंतिम संस्कार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी 10वा असेल, 13वा असेल, 12वा असेल, जो काही विधी पूर्ववत प्रमाणे चालत आलेला आहे तो करणं या ठिकाणी महत्वाचं आहे. म्हणून साधू संत या ठिकाणी जमले गेले.
ते समस्त ही ऋषी वेगी आले राजसभेसी, प्रधान आले तया पासी राजदेहासी दहनार्थ.
अरे वा, दहन करायचंय. दशरथ या ठिकाणी आपला जीव दशरथाने सोडलेला आहे. अंतिम विधी या ठिकाणी उरकायचा आहे, दशरथाला दहन द्यायचंय. ऋषी जमले, मुनी जमले, मंत्री जमले, वेगवेगळ्या प्रकारचे अयोध्येतील लोक या ठिकाणी जमले गेले.
एक म्हणती करावे दहन, एक म्हणती पुत्रे विन, कोण देईल दाहो जीवन अधिकार पूर्ण पुत्रासी.
अरे वा, आपल्याला सुद्धा माहिती आहे दशरथ राजा वारला, देह सोडला गेला. राम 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 म्हणत या ठिकाणी देहाचा त्याग दशरथानं केला. हा शब्द बरोबर आहे. मग आता अंतिम संस्कार करायचा आहे, दहन करायचं आहे, अग्नी द्यायचा आहे. पण अग्नी द्यायचा कुणी? आडवं आलंय म्हणजे आडवं. राम लक्ष्मण तर तिकडे ती आणि भरत शत्रुघ्न मामाच्या गावाला ती. काय करायचं दशरथाचं? पुत्रानं अग्नी दिला पाहिजे हे आमचं धर्मशास्त्र आम्हाला सांगतं. आज कोणाच इथं जवळ नाही. मग नेमकं काय करायचं? जे साधू संत आहेत, जे विचारवंत आहे, आपल्या भाषेत ज्यांना जास्त माहिती आहे काय काय करायचं, ते या ठिकाणी विचार विनिमय करू लागले.
रायाचे जे प्रधान ते राजपुत्रा समान, निसंतानी याचे दहन अयोग्य प्रधान सुपुत्रिका.
या ठिकाणी आणखी
रायाचे जे प्रधान ते राजपुत्र समान, निसंतानियाचे दहन अयोग्य प्रधान सुपत्रिका.
वा रायाचे जे प्रधान आहेत, रायाचे जे मंत्री आहेत, ते रायाला मुलासारखे असतात, हे धर्मशास्त्र सांगतं. पण तरी सुद्धा भरत नाही, शत्रुघ्न नाही, राम नाही, लक्ष्मण नाही, नेमकं दशरथाचं काय करायचं, कुणी अग्नी द्यायचा, अशी चर्चा त्या ठिकाणी होऊ लागली.
सिद्ध असता धर्म पत्नी ती सयोग्यता पती दहनी, हा अधिकार वंदे लागोनी, नाही पुत्र जननी सपयोग्य.
वा वा वा, माहित नव्हतं, बरं झालं. हा, मला असं माहित नव्हती गोष्ट. ठीक आहे. या ठिकाणी धर्मग्रंथ, त्या ठिकाणी ज्ञानी माणसं बोलू लागली, इथं भरत नाही, शत्रुघ्न नाही, ठीक आहे, राम नाही, लक्ष्मण नाही, ठीक आहे. आणि जर राम लक्ष्मण नसते तर एक वेळेस आपण प्रधानाकडून केलं असतं, परंतु जी पत्नी आहे या पत्नीना आपल्या पतीला दहन द्यायचा अधिकार आहे. जर मुलगा आणि मुलगी दोन्ही नसतील तर, अशा प्रकारची चर्चा होऊ लागली.
ऋषी बोलती सज्ञान येते व शिष्टाचे प्राधान्य, तो काही ना बोले वचन राजदहन संस्कारा.
अरे वा, आता सगळ्यांनी ठरवलं, लय ज्ञानी एका चढीत एक ज्ञानी, पण सगळ्यांनी ठरवलं आपल्यामध्ये महाज्ञानी कोण आहे तर वशिष्ठ आहे. रामाचे गुरु आहेत वशिष्ठ. या वशिष्ठांना विचारू, वशिष्ठा नेमकं काय करायचं? कोण म्हणतंय राजाला प्रधान असतील, मंत्री असतील मुलासारखे, त्यांनी अग्नी द्यायचा, की काही धर्मग्रंथ म्हणताय मुलगा नाही मुलगी नाही तर मग नेमका अग्नी पत्नीने द्यायचा, मग नेमकं काय करायचं? शेवटचा प्रश्न वशिष्ठाला विचारला, वशिष्ठ काहीही बोले ना गेले.
बुद्धिवंत बोलती गाडे, कैकई पुत्र येईल पुढे, तव राजदेहा पडती किडे, दहन रोकडे करावे.
अरे वा, आपल्याला अवस्था माहिती आहे काय असतं म्हातारपणी ते. काही जण बोलू लागली, भरत शत्रुघ्नाची वाट बघत बसू, निरोप धाडलाय, भरत शत्रुघ्न येतील, पण किती दिवस असंच ठेवायचं, अग्नी नाही काय नाही, अरे किडी पडतील. पंचमहाभूताचं शरीर आहे, पंचमहाभूताच्या 25 तत्वापासून हा जडदेह बनलेला आहे, जास्त दिवस ठेवता येत नाही, वास सुटतो, किडी लागतात, मग नेमकं काय करायचं? पुन्हा पुन्हा चर्चा होऊ लागली.
ऐसे ऋषीचे अनुवाद, करीती संवाद विवाद वशिष्ठ मर्यादा अगाध कार्य बोध तो जाणे.
वशिष्ठानं मौन या ठिकाणी स्वीकारलं गेलं. काही बोलायला वशिष्ठ तयार नाहीत. कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, सगळ्यांचं ऐकून वशिष्ठ घेऊ लागले, काहीही बोलायला तयार नाही.
जाणे कर्म धर्म ज्ञान, जाणे वेद शास्त्र विधान, जाणे ब्रह्म समाधान, त्या समाधान आन नाही.
भूत भविष्य आणि वर्तमान ज्यांना तीनही काळ करतात, काय होणार आहे माहितीये, काय येणार आहे माहितीये, कोण या ठिकाणी दहन देणार आहे माहितीये, त्यामुळे कोणत्याही भानगडीत वशिष्ठ पडले नाहीत.
जयाच्या वचनासाठी सूर्यमंडळी तपे छाटी, त्याचे ज्ञानाची अगाध गोष्टी तुझा सृष्टी असेना.
जी ज्ञानी माणसं आहेत त्यांना जास्त बोलायची गरज नाही. प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती आहे, विधी विधान त्यांना माहिती आहे, रामायण त्यांना माहिती आहे, असं असं होणार आहे. मग त्यांना माहित नसेल का आता कोण यायचंय, काय व्हायचंय, या दशरथाचं कसं होणार, परंतु ते काहीही बोले ना गेले म्हणून सांगतात.
तेने वसिष्ठ येऊनी आपण तैल द्रोणीत राजा घालून, जेने देह निर्विकार जाण केले रक्षण अतियत्न.
वा. आता वशिष्ठाने काय केलं, आपली बुद्धिमत्ता वापरली. अग्नी दिलेला चालतो मान्य आहे, पण पुत्राने द्यावा असा विचार वशिष्ठाने केला. वशिष्ठ दशरथाच्या देहाकडे आले आणि दशरथाचा देह तेल दोन्हीमध्ये म्हणजे तेलाच्या झाकणामध्ये किंवा तेला सगळीकडनं तेल असलेल्या एका ठिकाणी दशरथाचा देह ठेवू लागले.
शीघ्र भरताचे आगमन यदर्थी सुमंत आधीचा ज्ञान, वसिष्ठ देऊनी सन्मान तोरे प्रयाण करवितो.
भरत आणि शत्रुघ्न येईपर्यंत हा देहाला काहीही होऊ नये यासाठी उपाययोजना वशिष्ठ ऋषींनी केल्या.
सुमंत युवा याची काळी, तू आप्त एक राया जवळी, भरत अनावा तत्काळी माया मातुळी जो आहे.
वशिष्ठाने बोलायला सुरुवात केली, परदाना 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 एक काम करा, दशरथाच्या देहाला आता काहीही होणार नाही. जो या ठिकाणी भरत आणि शत्रुघ्न मामाच्या गावाला गेलेले आहेत त्यांना तिथून घेऊन या, अशा प्रकारची आज्ञा वशिष्ठांनी केली.
शीघ्र बसोनी रथासी जावे नगरासी, भेटून कैकय भूपतीसी, भरत रातो राती आणावा.
उठा उठा उठा, लवकर उठा, लवकर उठा. दशरथाचा देह नीट ठेवलाय, लवकर रथ घ्या, घेऊन या भरत शत्रुघ्नाला. हा,
सुमंत शीघ्र केले गमन मार्गी आठविता श्रीरामाचे गुण, करी रुदन पुन पुन श्रीरामाचे रूप गुण.
अरे वा. भरत आणि शत्रुघ्नाला आणण्यासाठी प्रधान जाऊ लागले, मंत्री जाऊ लागले, सुमंत जाऊ लागले, पण प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये घग घग या ठिकाणी अश्रू आहे. आणि आमचा राजा सुद्धा आज आमच्यामध्ये नाही, दशरथानं जीव सोडलेला आहे आणि आमचा राम सुद्धा आमच्यात नाही, आमचा राम सुद्धा आम्हाला सोडून गेला. या दुःखामुळे रडत रडत भरत शत्रुघ्नाकडे जाऊ लागले.
श्रीरामाचे रूप गुण आठविता विरह पूर्ण, एका जनार्दना शरण पुढील निरूपण अवतरा.
वा. दुःख झालेलं आहे सगळ्यांना. रामाकडे जायचंय, भरताकडे जायचंय, शत्रुघ्नाकडे जायचंय. प्रत्येकाच्या मनामध्ये दुःख आहे. रामाचा विरह त्यांना आठवतोय. रडत रडत दुःखी अवस्थेमध्ये या ठिकाणी सुमंत भरत शत्रुघ्नाकडे मामाच्या गावाला जाऊ लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे एक कार टिकया, दशरथ प्राणोत्क्रमण नाम दशोक्ताय गोडहा.
पुंडलिका विठ्ठल.
पुंडलिका वरद श्री ज्ञानदेव तुकाराम.